प्रेक्षकांनो, मालिका तर आता दिवसेंदिवस खूपच छान वळणावरती चालू आहे आणि त्याच्यातच न्यू इयरच्या पार्टीमध्ये होणार आहे खूप मोठा खुलासा. हो, न्यू इयरच्या पार्टीला खूप मोठा खुलासा करणार आहे ती म्हणजे मानिनी. मानिनी आणि विक्रम यांनी केलेल्या प्रयत्नामुळे आता न्यू इयरची पार्टी अशी दणक्यात आणि खऱ्या अर्थाने न्यू इयरच्या पार्टीला मानिनीने अशी युक्ती केली की आत्तापर्यंत नंदिनी आणि पार्थ हे दोघंजणं एकमेकांच्या सोबत म्हणजे जीवा आणि काव्यासोबत राहण्यासाठी नकार देत असले तरी त्याच पार्टीमध्ये ह्यांना जाणीव झालेली आहे की आपण एकमेकांच्यापासून आता दूर राहू शकत नाही आहोत. काही झालं तरी आपण एकमेकांच्या सोबतच राहू शकतो आणि दूर जाण्याच्या या कल्पनेने नंदिनी आणि पार्थ दोघं हद, कारण आत्तापर्यंत त्यांना माहीत नाही आपल्याकडे वेळ आहे नाही आहे, पण ज्या क्षणाला त्यांना समजलं की आत्ता आपल्याकडे काहीच वेळ नाही आहे आणि हे समजल्यावरती मग मात्र या चौघ म्हणजेच मुळात नंदिनी आणि आता पार्थने जो काही निर्णय घेतलाय त्या निर्णयामुळे मालिका एकदम 360 डिग्रीमध्ये टर्न झालेली आहे. नक्की असं काय घडलंय की ज्याच्यामुळे नंदिनीने आता सगळ्यांच्या समक्ष जीवाला तर एक्सेप्ट केलेलं आहे, पण आता पार्थने सुद्धा हे सगळं पाहून काव्याला सुद्धा एक्सेप्ट केलंय. नक्की काय घडलंय असं न्यू इयरच्या पार्टीमध्ये मानिनी आणि विक्रम यांनी आता काय कुभांड रचलंय किंवा यांनी काय युक्ती केले ज्याच्यामुळे हे चौघजणं आता एकत्र आलेले आहेत, सविस्तर पाहू. इकडे आता मानिनी आणि विक्रम हे दोघंजणं काव्याच्या सोबत आता खूप मोठं प्लॅनिंग करतायत. म्हणजे आता काव्या तर घरात आलेली आहे, पण त्यानंतर ते दोघंजणं का काव्या तर आले पण आम्हाला नंदिनीसुद्धा याच घरामध्ये पाहिजे. त्यावरती काव्या सांगते हे सगळं करण्यासाठी मला तुमची मदत लागणार आहे. यावरती ही दोघंजणं तिला सांगतात काहीही झालं ना तरीसुद्धा या प्रकरणामध्ये आम्ही तुझी 100% मदत करणार. आता जी मानिनी आत्तापर्यंत काव्याला घालून पडून बोलत होती किंवा काव्याला या सगळ्यामध्ये आता काहीही तिला हे करत नव्हती, तीच मानिनी आज काव्याच्या बाजूने 100% उभी आहे आणि ती काव्याला आता मदत करायला तयार आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता ती विक्रम आणि मानिनी दोघं जण म्हणतात काय करायचं तू सांग. यावरती काव्या म्हणते काय करायचं म्हणजे न्यू इयर आहे, न्यू इयरची पार्टी करायची आहे आणि पार्टीमध्ये आता तुम्ही नंदिनी ताईला इकडे बोलवायचं आहे. ऑलरेडी जीवा तर तिकडे गेलेत आणि आई आहे, आई जीवाला घरात घेतल्याशिवाय काही ठेवणार नाही आहे. पण आता इकडे पार्टीला बोलवून आपण अशी काही गोष्ट करायची की ज्याच्यामुळे त्या दोघांना पण जाणीव झाली पाहिजे की आत्तापर्यंत हे दोघंजणं राहण्यासाठी नकार देत आहेत, पण काही दिवस किंवा एक दिवस किंवा काही दिवसातच जर का वेगळं होण्याची वेळ आली तर काय होईल हे त्यांना जाणीव करून द्यायची. कारण मुळातच काहीही झालं तरीसुद्धा की ते दोघंजणं कितीही नाही म्हटले होते तरी त्यांचं प्रेम आधीपासून होतं, आम्ही हे नंतर व्यक्त केलं. त्यावरती आता मानिनी सांगायला लागते, तू चिंता करू नकोस बाळा, मी सगळं अरेंज करीन आणि मी जर का नंदिनीला बोलवलं ना तर नंदिनी येणार नाही असं होईल का? असं कधीच होणार नाही आहे आणि त्यामुळे मी नंदिनीला बोलवेन, तू नको चिंता करू. हे सगळं आता रम्या आणि वसू ऐकतायत आणि काय चाललंय तरी काय, म्हणजे आता ह्यांना काही पडलेलंच नाही आहे. इतकं सगळं होऊन सुद्धा गप्प बसायचं तर नाही, हे लोक पार्ट्या करतायत, मी पण बघते पार्टी कशी यशस्वी होते ते. असं म्हणत असतानाच इकडे आता मानिनी काव्याला जवळ घेते आणि तिला सांगते, तू चिंता करू नको, आपण सगळेजण सोबत येणार याची मला खात्री आहे. इकडे आता काव्याची आई तर आहेच, आता ती बरोबर रीतीने इकडे आता जीवाला प्रोटेक्ट करते आहे. म्हणजे तिने भीतीच घालून ठेवलेली आहे की आता जीवाची तब्येतीचं काही बरं वाईट झालं तर नंदिनी हे सगळं तुझ्यावरती येईल. नंदिनीला माहिती आहे की हे सगळं नाटक चाललंय, पण तरीसुद्धा जीवाची भीती ही नंदिनीला कायमच लागून राहिलेली आहे. आणि त्याच वेळेला आता इकडे आई तिला सांगते आहे, अगं नंदिनी, म्हणजे तुझ्या सासूबाईंचा फोन आला होता, त्यांनी मला सांगितलं की घरात एक छोटीशी न्यू इयरची पार्टी ठेवलेली आहे आणि त्यांनी तुला बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता नंदिनी म्हणते, काय पार्टी आणि ह्या अशा ह्याच्यामध्ये? यावरती त्या म्हटल्या की खरं सांगायचं तर आता खूपच बदनामी झालेली आहे ना, म्हणजे या सगळ्यामध्ये या प्रकरणामध्ये देशमुखांची खूप बदनामी झाली. सगळ्या सोशल मीडिया आणि अनेक ठिकाणी देशमुखांची जी बदनामी झाली, तर कदाचित एखादी छोटीशी पार्टी केली आणि या पार्टीमध्ये एकत्र आलो हे व्हिडिओ व्हायरल झाले तर कदाचित त्या ह्याच्यावरती पडदा पडेल आणि नवीन काहीतरी सुरू होईल. यावरती नंदिनी सांगायला लागते, पण आई नवीन काहीतरी सुरू व्हायला आम्ही तर डिवोर्स घेणार आहोत ना. त्यावरती ती म्हणते, हे बघ, डिवोर्स होईल तेव्हा होईल, तो लीगल पद्धतीने कसा होईल याची काळजी आपण घेऊ ग, पण सध्या सध्या देशमुखांची अब्रू जर का तुला वाचवायची असेल ना तर तुझ्याकडे कोणताही पर्याय नाही आहे बाळा, तुला हे करावंच लागेल. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे नंदिनी म्हणते, ठीक आहे, मी जायला तयार आहे. आता इकडे प्लॅनिंग तर यशस्वी झालेलं आहे. हे प्लॅनिंग यशस्वी झाल्यावरती मग आता इकडे पुढे पार्टीची तयारी चालली. आता पार्टीची तयारी करण्यासाठी नंदिनी आणि इकडे सगळेच जण आलेले आहेत. नंदिनीला बघून आता सगळ्यांना आनंद झालेला आहे आणि त्यानंतर मानिनी म्हणते, खरंच तू आलीस ना, मला खूप आनंद झालाय. आणि त्यावरती पार्थला जरा प्रश्न पडलाय की नंदिनी कशी काय आली आणि तो नंदिनीला विचारतोय. त्यावरती नंदिनी सांगते की खरं सांगायचं तर आईंनी बोलवल्यावरती मी येणार नाही असं कधीच मुळातच होणार नाही आहे. यावरती तो म्हणतो, हो म्हणजे आपल्याला पार्टी तर करायला पाहिजेच ना, असं म्हणत तो पण ह्या पार्टीमध्ये तयार झालाय. झाले फायनली आता इकडे पार्टीची तयारी सुरू झालेली आहे आणि ही दोघं जण आता पार्टीची तयारी करता करता एकमेकांच्या जवळ येत आहेत आणि आता जीवा हे सगळं नंदिनीला दाखवतोय, बघ कसं चाललंय ते, आणि तू उगाचच आपला सगळा डिवोर्स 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 विचार करत आहे.
पण त्यात नंदिनी मात्र आता त्याला सांगते की बाकी सगळं ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये आता आपल्या बाजूने असं काही होणार नाही आहे. पण जीवा पण तितकाच हट्टी आहे आणि त्याने ठरवले काहीही झालं तरी आता या चकाचक बाईला घरात आणल्याशिवाय मी राहणार. इकडे तोपर्यंत आता छोट्याशा पार्टीची मानिनी आणि आता ह्यांनी तयारी केली आणि तिने मुळातच हे सगळं केले कारण आता या चौघांना जाणीव करून द्यायला की काहीही झालं तरीसुद्धा वेगळं होणं हे सोपं नसतं. आणि त्यानंतर आता इकडे विक्रम सांगतो, कसं आहे ना, ही पार्टी का केली माहिती आहे का, कारण आता हे वर्ष, या वर्षामध्ये नंतर काय होईल खरंच माहिती नाही आहे. म्हणजे खरं सांगायला गेलं तर आत्ता तुम्ही एकत्र आहात, पण उद्या परवा काही दिवसांनी तुमच्या कोर्टाच्या ऑर्डर येतील. कोर्टाच्या ऑर्डर आल्यावरती मग आता तुम्ही वेगळे होणार. कसं आहे ना, मग आम्हाला सुद्धा आता तुम्हाला चौघांना एकत्र बघता येणार नाही आहे आणि त्याचसाठी आम्ही आता हे प्लॅनिंग केलं. हे ऐकल्यावरती पार्थला थोडंसं वाईट वाटायला लागतं आणि बाबा काय बोलताय? यावरती विक्रम सांगायला लागतो, मी वेगळं काय बोलतोय, अरे मी तेच सांगतोय ना जे तुम्ही ठरवलेलं आहात, तू आणि नंदिनी हे दोघं जण समजा ठीक आहे, पण तुम्ही दोघांनी तर हेच हवं आहे ना, तुम्ही दोघांनी हेच ठरवलं होतं की काहीही झालं तरी आम्हाला डिवोर्स पाहिजे, मग तेच तर मी बोलतोय, तुम्हाला डिवोर्स हवा आहे ना, तो डिवोर्स तुम्हाला मिळणार आहे. आणि हा डिवोर्स झाल्यावरती मग आता तुम्ही चौघं एकत्रितपणे कधी भेटणार आहात का आम्हाला? नाही ना. आणि त्याचमुळे माझ्या दोन्ही सुनांना एकत्रितरित्या पाहायचं भाग्य आम्हाला लाभावं म्हणून काय आम्ही तुम्हाला सांगू तर शकत नाही आहोत की हा डिवोर्स तुम्ही मोडा किंवा काहीही करा, पण आम्ही एक करू शकतो की आहेत ते दिवस तुमच्यासोबत घालवू शकतो. आता आमचं तरी काय राहिलंय, आम्ही सुद्धा किती दिवस हे करणार, कारण तसंही दोन्ही सुना निघून गेल्यावरती आम्हाला सुद्धा आयुष्य गोड वाटणार आहे का? आणि काही झालं तरी आहेत ते आनंदाचे क्षण एन्जॉय करायचे. आणि आता इकडे काव्या पार्थकडे पाहते, पार्थला पहिल्यांदा जाणीव झालेली आहे की आता खरंच म्हणजे काव्या या घरामधून निघून गेल्या किंवा आता काव्या यांच्यासोबत डिवोर्स झाल्यावरती आता आपण तर म्हणजे एकटेच राहणार आहोत. आणि ही कल्पना त्याला थोडीशी आता इकडे हे व्हायला लागते, खटकायला लागते. आणि त्याच्यातच लगेचच आता इकडे सांगायला लागतो विक्रम, आणि कसं आहे ना, आता काय काव्या आणि जीवा ह्या दोघांचं पण एकमेकांचे काहीच कनेक्शन राहिलेलं नाही आहे, त्यामुळे कसं झालंय आता एकटा तुम्ही सगळे एकटे एकटे पडणार आहात, तुम्हाला असं आपलं म्हणणारं कोणी राहणारच नाही आहे. मुळातच तुमच्या दोघां दोघांच्यात पण, दोन बहिणी दोन भावांच्यात पण उगाचच ही सगळी फूट पडल्या कारणाने सगळ्याच गोष्टी विचित्र होणार आहेत. म्हणून म्हटलं चला डिवोर्स होण्याच्या आधी एखाद्या तरी छोटीशी पार्टी करूया, जेणेकरून आम्हाला आमची चारी मुलं एकत्रितपणे आता दिसतील, बाकी काही नाही आहे. आणि हे वाक्य बोलून दोघंजणं निघून गेलेत. पण या वाक्याचा इतका खोल परिणाम प्रेक्षकांनो झालेला आहे की या सगळ्यामध्ये आता म्हणजे हे चौघंजणं.
या चौघांना सुद्धा आता जाणीव झालेली आहे आणि आता ह्या चौघांना या अवस्थेमध्ये सोडून लगेचच ते दोघंजणं गेलेले आहेत. नंदिनी विचार करते की आत्तापर्यंत डिवोर्स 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 म्हणतोय, पण खरंच डिवोर्स झाल्यावर तिचं आयुष्य कसं असेल? आत्ता म्हणायला सोपं आहे, पण याच्यानंतर आयुष्यामध्ये किती मोठा प्रॉब्लेम येईल. असं प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा आपण एकट्याने आयुष्य काढू शकू का, हे काही कळायला तिला मार्ग नाही आहे. इकडे तोच विचार पार्थसुद्धा करतोय. म्हणजे ह्या चौघांना एकत्र बोलवून जी पार्टी करण्यात आली आहे त्या पार्टीमुळे आता खूप मोठा सत्याचा किंवा खूप मोठं या चौघांच्या मनावरती ओझं आलंय. चौघजणं निश्चितपणे आता सोफ्यावरती बसलेत आणि त्यावेळेला जीवा म्हणतोय, खरंच हे असं आयुष्य पाहिजे का तुम्हाला? जसं आता बाबांनी सांगितलं त्यावरती नंदिनी काहीच बोलत नाहीये. आणि आता काव्या सांगते, पार्थ तुम्हाला पण तसंच आयुष्य पाहिजे का? त्यावेळेला अचानकपणे नंदिनी सांगायला लागते, नाही, मला हे असलं आयुष्य नको आहे. खरं सांगायचं तर आता जे आत्ता चालू आहे ना असंच आयुष्य राहायला पाहिजे. प्रेक्षकांनो, मानिनी आणि विक्रम या दोघांनी खूप मोठी युक्ती करत या चौघांना एकत्र आणण्यासाठी जो पार्टीचा प्लॅन केलेला आहे तो यशस्वी तर होणार आहे, पण त्या वेळेला भावूक झालेले हे दोघंजणं उद्या पुन्हासुद्धा आता डिवोर्सचा विषय तर काढणार नाहीत ना, किंवा मालिकेमध्ये आता नक्की काय घडणार आहे येणाऱ्या भागांमध्ये सगळ्याची अपडेट मिळणार आहे.